तर ताई तुम्हाला मग अं, काय काय विचारलं?
चट्टे आहे का गाठी आहे का कुणाला?
हां. बरं. तपासलं?
तपासलं सर.
सगळ्यांना?
हो.
किती लोक आहे तुमच्या घरी?
आता आम्ही सध्या पाच जण हो.
पाच जण आहे. आणि किती एकूण?
एकूण चार चार चार
इकडे चार आहे इकडे चार आहे वरती पाच आहे.
नाही या घरी किती आहे?
या घरी चार.
चार. चार लोक आहेत.
सतरा अठरा अठरा लोक आहेत हो.
घरी आहे चार लोक?
हो.
तुमच्या घरी सगळे लोक आहे?
हो.
अच्छा. आणि वरती किती आहे?
वरती तीन आहे सध्या घरी.
वरती तीन आहे.
हो.
तुम्हाला माहीत आहे कशाचं आलं हे?
आरोग्य.
हो. आरोग्य तपासणी कुणाला गाठी आहे का हे डाग आहे का?
बरं. माणसं? किती माणसं आहे तुमच्या घरी? पुरुष किती आहे?
आमच्या घरी तीन.
तीन पुरुष आहेत. सगळ्यांना तपासलं?
हो.
हे स्वयंसेवक आले होते?
हो.
बरं.
आलो आणि सप्लाय बंद करायला गेलो
त्यांना संशयित पण आहे ह्या.
हो आणि माझे मिस्टर पण आहे त्यांना इथे काटा कानाला गाठ आहे ते पण चेक केलं आणि यांना पण चेक केलं.
त्यांना गाठ आहे कानाला आणि यांना पण ब्रेस्टच्या ठिकाणी अ, चट्टा आहे.
आणि ते बाहेर गेले.
एकदा फेकली होती त्याच्यातला पस काढला सूनबाईनं पुन्हा अजून भरलं घरीच काढला.
घरीच घरीच का? हो किती दिवस आधी काढला?
अं, झालं दोन तीन तीनच महिने झाले.
दवाखाना नाही केला होता?
नाही काहीच नाही.
कुठेच नाही? त्याच्यानंतर आपोआप आली?
आ, पुन्हा भरलं हे.
पुन्हा भरलं.
हो हो.
दुखते?
नाही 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 नाही.
जास्त काहीच नाही दुखत ना? ठीक.
हो.
ठीक आहे. हां. त्याच्यामुळे हे आपण अं, करतो. हां. आणि त्याच्यामध्ये बरेच सारे आहेत. आता हा. डोळ्याला ह्या तर बुया गेल्या तर असे हे जे आहे केस गेले बुयावरचे हे सगळे त्याच्यामध्ये लक्षण आहे. काही हे लक्षणे आहे. हे समजा असे असेल तर लपवू नका. नाही तर मग अपंगत्व येईल. आणि याला जे काही औषध आहे ते औषध आपण शंभर टक्के बरं होतं आणि पावणे पाच लाखाचे औषध आहे.